अकोला तालुका एज्युकेशन संस्थेचे आमचे कन्या विद्या मंदिरने आज एकादशी निमित्त विद्यालयामध्ये दिंडी काढलेली आहे. आमची दिंडी स- सिद्धेश्वर मंदिरापर्यंत जाणार आहे. दिंडीमध्ये सर्व विद्यार्थी, भाविक, वारकरी सहभागी झालेले आहेत. अनेक विद्यार्थी संत बनलेले आहेत. ही दिंडी आपण सालाबादप्रमाणे यावर्षी काढलेली आहे. दिंडी यशस्वी करण्याकरता विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अतिशय परिश्रम घेतलेले आहेत आणि उत्तम प्रकारचे डान्स विद्यार्थ्यांचे या निमित्त बसवलेले आहेत. या विठू माऊलीचा गजर करत आता दिंडीचं प्रस्थान होत आहे.
खांदी पताका घेऊनी वारी.
बघा निघाली निघाली, सारी विष्णुमय झाली.
माळ तुळशीची शोभे गळा.
गंध वैष्णवांच्या भाळी, वारी निघाली निघाली.
रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या वरा, तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव दारी उभा माझ्या, देतो वीट पायी तुझ्या, सेवा करीन युगे युगे माऊली. करी मुखी नाम घोष विठ्ठला.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना. एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना. एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलांनी विठूच्या गाभारी. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलांनी विठूच्या गाभारी. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तू सकलांची आई, साता जन्माची पुण्याई, घे पदरात आम्हावरी छाया धर माई. तुझी थोरवी महान, तिन्ही लोकी तुला मान, देवरदान हो तुझ्या पालखीचे भुई. रखुमाई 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 रखुमाई. तू कृपेचा कळस, आम्ही पायरीचे दास, तरी युगे युगे उपेक्षाच केली तुझी बाई.